कधीपासून चालता येत नाही? 2 वर्ष झाले. अच्छा.
तर द्रोणी हे नेऊन नेऊन असं.
अच्छा.
चला ये आधी चांगलं. दुःख म्हणतात चला ये. याच्यापासून आता 2 वर्ष झाले, दिवाळीपासून.
2 वर्षापासून चालता येईना.
चला म्हणजे संडासला लग्न आहे, असे भिताडाला धरून जाते.
धरून जावं लागतं.
हा, आता गळून येत पाय उभा राहायला, मोकळं चालतंय.
पाय गळून. अच्छा. आणि हातामध्ये वगैरे तांब्या वगैरे धरायला?
हा, मुंग्या, आग आणि मुंग्या आता.
आग आणि मुंग्या.
भरलीत मुंग्याने बोटं.
अच्छा.
मुंग्याने भरलीत पण म्हणून तर काय उचलाय
काहीच उचला येईना का? हां हां.
काहीच करायचं नाही, बसून राहावं लागतं असे.
या 2 वर्षामध्ये?
हो. आधी तरी काम तरी सगळं, आता जेवण हे मांडून द्यावं लागतं सुनेला.
अच्छा.
हा. आंघोळीला पाणी टाकावं लागतं.
काय म्हणले होते डॉक्टर?
काय की असं
हे देत राहत होते.
जावं लागलं नांदेडला.
काय म्हणले होते अजून?
डॉक्टर काय म्हणले?
फक्त गोळ्या खा आणि चालत राहा.
गोळ्या देऊ लागले.
अच्छा.
गोळ्या खाऊ लागले, गोळ्या देऊ लागले. जरा तर पण दुखतंय, आग होती, झोप कशी येईल? आग होतं.
हां.
आग होती.
अच्छा, झोपच येत नाही.
हा, झोप येत नाही, उठून बसावं लागतं. आग होती. चलाई चांगलं माय, चला.
आता थकलेत का तुम्ही हॉस्पिटल हॉस्पिटल दाखवून? हं? आता थकायची गरज नाही, आता इथून चांगले होणार आहेत तुम्ही.
झाल्यावर तर लई चांगलं झालं, जरा चलायला कसं तरी.
100% चांगले होणार आहेत.
गेटाच्या मधातच आहे, गेटच्या बाहेरच नाही, चलताच येईना झालं, गेटातच बसायचं आहे.
गेटामध्येच बसायचं.
त्या भिताडाला धरून मध्ये यायचं, नाही तर मग सरकायचं, अशा फरशी आहे, सरकायचं.
अच्छा.
बरं वाटतं, कंटाळा आला की सरकायचं.
खाली बसता येत नाही?
हा, बसता येते.
खाली बसल्यानंतर उठायला?
आणि त्रास होते, उठता
मग कोण उठत आहे?
मी भिताडाला धरून उठते, नाही तर मग सरकत येते असं.
अच्छा.
जेवायला यायला बोली बाई सरकत जायचं.
अच्छा, सरकत जायचं.
त्रास होते, उठता येत नाही.
नमस्कार. कसे आहात सगळे लोक? म्हणजे एकूण मुलगा, एकूण आई, एकूण हजबंड, एकूण मुलगी. आई, कसं वाटतंय तुम्हाला आज? आ भाऊ, आईला काय प्रॉब्लेम होता पहिले?
प्रॉब्लेम असा होता की त्याला 2 वर्ष झालं, त्याने घराच्या बाहेरच निघाल नाही, चालता येत नव्हतं. त्याला मुंग्या आणि ते सणसण असं मधामध्ये थोडं तोडल्यावर होते ते मुंग्या.
अच्छा.
तर आता आपण ही ट्रीटमेंट आपल्या हेल्दी इंडिया घेतल्यामुळं.
हे औषध घेतल्यामुळं?
हा, फरक पडला.
तो हे औषध घेतलं किती दिवस झाले तुम्हाला?
आम्हाला 15, 3 हप्ते झाले.
म्हणजे औषध घेऊन 3 हप्ते झाले?
3 हप्ते.
अच्छा, 3 हप्त्यात तुम्हाला असं काय वाटतंय आज?
फरक पडला नाही, चालत नव्हते ते आता चालायला लागले.
म्हणजे धरून चालायला लागत होतं?
हां, धरून चालावं लागत गेलं, आता मोकळे समजा चालेल. आता नंतर नंतर आणखी जसं औषधाचा हे झाल्यानंतर पाहू.
बाबा, कसं वाटतंय तुम्हाला आई चालायला लागल्या?
नाही, चांगलं.
हां?
चांगलं वाटतं.
पहिले कशा होत्या?
नाही, पहिले चालताच येत नाही.
उठत होत्या? उठत बसत होत्या? आई, मला बसून दाखवा आता. उठा आता. गुड, गुड, क्या बात है. हां, आई आता पहिले चालत नव्हत्या, बसत नव्हत्या, उठत नव्हत्या. 3 वर्ष बाहेर निघल्याच नाही.
नाही, नाही, 2 वर्ष.
निघाल्याच
कुठं नाही जायला.
आम्ही दवाखाने ते नांदेडला गेलो, खूप दवाखाने केले, काही फरकच पडला नाही ना.
किती दवाखाने केले बरं तुम्ही?
दोन चार वेळेस गेले हो. हो. अगोदर दाखवलं नांदेडला, ते काही फरकच पडला नाही.
तर भरपूर दवाखाने केले असेल मग?
10 तरी केले असतील, 10.
तर 10 दवाखाने केले असेल, तर फरक काय जाणवला तिथं?
फरकच पडला नाही.
नाही, ट्रीटमेंट अशी की त्याने म्हणे ते हैदराबादला जा किंवा पुण्याला पल्स हॉस्पिटल असं या ठिकाणी जा म्हणले होते. मग आम्ही गेलोच नाही. आता एवढे दवाखाने केले, खर्चाच्या याच्यामध्ये बसतच नाहीत ना आपण. त्याच्यामुळं आखरी निर्णय हे पर्याय पाहिला व्हिडिओ.
म्हणजे डॉक्टर सर्वांकडे आले तुम्ही, इथून औषध घेऊन गेल्यात.
हो ना.
आपले हेल्दी इंडियाचं औषध घेऊन गेलात.
हो.
हे औषध घेतल्यामुळे तुम्हाला 15 दिवस झाले. 15 दिवसात तुम्हाला इतकं चांगलं वाटतंय का आई बसता पण आहे, चालता पण आहे, उठता येत आहे, चालायला लागले आता.
हो, चालायला.
तो आता तुम्हाला सगळ्याला किती चांगलं वाटतंय?
हा, खूप छान वाटतंय. ज्याचं त्याचं सगळं आल्यानं खूप छान वाटतंय.
तर भरपूर लोक आईसारखे परेशान आहे, त्यांना काय म्हणणार तुम्ही?
त्यांनी एकदा भेट द्यावं नाही ते डॉक्टर साहेबाला भेटावं त्याने.
हं.
त्याच्या समस्याचं निवारण होऊन जाईल.
हे नंबर त्याच्यावर भेटणार.
हा, हा, हा. चांगलं आहे, चांगलं आहे. बसलात तुम्ही, उठू शकता तुम्ही. उठा, आता उठा, उठा, उठा. वा, वा.
अरे वा.
आलं ना उठायला तुम्हाला? बसायला पण आलं, उठायलाही आलं. झालं किती आठवडे सांगितले होते त्यांनी?
आई, नाव काय तुमचं?
लक्ष्मीबाई.
दोन, एक काढून तिसरा आहे.
तिसरं आहे.
हा, तिसरी वेळेस.
6 आठवडे सांगितले.
आई, नाव काय?
लक्ष्मीबाई.